डोंबिवलीतील मानपाडा आणि कल्याणमधील खडकपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोमांस तस्करी प्रकरण उघडकीस आले आहे. हिंदू संघटना आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी तीन टेम्पोमधून गोमांसाची तस्करी होत असल्याचा पर्दाफाश केला आहे. दोन टेम्पोमधून गोमांस आढळून आले असून तिसऱ्या कारमध्ये शस्त्रास्त्रे असल्याची माहिती कार्यकर्त्यांनी दिली आहे. हा टेम्पो भिवंडीतील पडघा येथून कुर्ला परिसरात जाणार होता, अशी माहिती मिळत आहे. मानपाडा परिसरात टेम्पो चालक फरार झाला असून खडकपाडा पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतले आहे आणि त्यांच्या विरोधात तपास सुरू केला आहे. या गोमांस तस्करीच्या प्रकरणामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस अधिक तपास करत असून फरार आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. Bureau report, Dombivli, A V P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.